प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
शिक्षक आमदार किशोर दराडे आणि माजी आमदार नरेंद्र दराडे यांनी राज्याचे नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन येवले शहरातील विस्थापित गाळेधारकांचा प्रश्न मांडला. यामुळे विस्थापित गाळेधारकांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. यावेळी त्यांच्यासोबत अतुल घटे, संजय कासार, किशोर सोनवणे, सचिन पाटील आदी उपस्थित होते. गेल्या अनेक दिवसांपासून हा प्रश्न प्रलंबित असून सातत्याने येवलेकरांनी याविरोधात आवाज उठवला आहे. मात्र अठरा वर्षानंतरही या गाळ्यांचा मुहूर्त सापडत नसल्याने येवलेकरांना आणखी किती दिवस वाट पाहावी लागणार हा देखील प्रश्न आहे. राज्याचे अन्न नागरी सुरक्षा मंत्री छगन भुजबळ यांनी देखील मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याशी चर्चा करून यावर तोडगा काढण्याची शिफारस केली आहे. परंतु प्रत्यक्षात गाळे बांधून इमारती उभ्या असताना देखील गाळेधारकांना वाट पाहावी लागत आहे, तर विस्थापित गाळेधारकांना देखील वारंवार लढा द्यावा लागत आहे. मध्यंतरीच्या काळात या मागणीसाठी आंदोलन करणाऱ्या आमदार किशोर दराडे यांच्यासह इतर अठ्ठावन्न जणांविरोधात येवले शहर पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल झाला आहे. प्रश्न एकच, प्रतीक्षा आणखी किती दिवस? न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अयुब शाह, येवला.